जय भीम. आदरणीय भंते विश्वनानंद बोधी यांनी मला काल फोन केला आणि तुमच्या वाढदिवसानिमित्त या बुद्धलेणी परिसरामध्ये बोधिवृक्ष लावा असा आदेश दिल्याप्रमाणे आज माझा सत्तावन्नवा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्त भिक्खू संघ उपस्थित होता आणि उपासक आणि उपास उपासिकासुद्धा मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. या ठिकाणी आज आम्ही संकल्प केल्याप्रमाणे शंभर बोधिवृक्ष लावत आहोत. बोधिवृक्षाचं महत्त्व सर्वांनाच माहीत आहे की बोधिवृक्ष हा चोवीस तास ऑक्सिजन सोडतो, त्यामुळं इथलं वातावरण अतिशय पवित्र आणि शुद्ध होतं. तर हे जे काही एरिया आहे, हा जो काही परिसर आहे, हा यावर्षी आम्ही शंभर झाडांनी सुशोभित करून इथून पुढं दरवर्षी या झाडाच्या संख्येमध्ये वाढ होऊन हा पूर्ण परिसर बोधिवृक्षा लावून बुद्धमय करण्याचा आमचा प्रयत्न आहे, मानस आहे. या प्रयत्नात सगळ्या उपासक उपासिकांनी आणि बौद्धजनांनी मदत करावी मी असा या ठिकाणी आवाहन करतो आणि या बोधिवृक्षाचा वापर उपयोग आपल्या जीवनामध्ये करावा. बोधिवृक्षाखाली तथागतांना बोधिवृक्ष बोधी प्राप्त झालेली आहे. आपण सुद्धा या बोधिवृक्षाखाली बसून मेडिटेशन करून याचा फायदा घ्यावा असं मी आवाहन करतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
आयुष्यमान श्रद्धावान दानशूर उपासक अशोकजी येरेकर साहेब यांचा वाढदिवस बुद्ध लेणीवर बोधिवृक्षाचं दान करून साजरा होत आहे. हे भारतामधली पहिलीच घटना आहे आणि साहेबांनी शंभर बोधिवृक्ष लावण्याचा आजचा संकल्प पूर्ण होत आहे आणि भविष्यामध्ये या संपूर्ण परिसरामध्ये शंभर एकर जमिनीमध्ये काही हजार बोधिवृक्षाचे झाडं लागतील आणि या संपूर्ण औरंगाबादवासियांना खूप मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन मिळेल आणि त्यांची प्रज्ञा विकसित होईल, निब्बाण परमसुखाचा आनंद मिळत राहील. धन्यवाद.
सर्वमंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वबुद्धानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते भवतु सर्वमंगलं रक्षन्तु सर्वदेवता मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते भवतु सर्वमंगलं रक्षन्तु सर्वदेवता सर्वधम्मानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते भवतु सर्वमंगलं रक्षन्तु सर्वसंघानुभावेन सदा सोत्थि भवन्तु ते.
साधू साधू साधू. वृक्षारोपण संपन्न झालं असं जाहीर करतो.